श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर येत्या 17 सप्टेंबरला म्हणजेच मंगळवारी आलेली आहे अनंत चतुर्दशी. त्याचबरोबर या दिवशी पौर्णिमा देखील आलेली आहे, म्हणजेच पौर्णिमेचा या दिवशी प्रारंभ होत आहे 11:44 सकाळी. या पौर्णिमेची समाप्ती 18 सप्टेंबरला सकाळी 8:03 होणार आहे. गणपती बाप्पाचे या दिवशी आपण विसर्जन करत असतो. पुढच्या वर्षी लवकर या या शब्दाने त्यांना आपण निरोप देत असतो. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील चतुर्थीला गणेश उत्सवाला सुरुवात होते आणि अनंत चतुर्दशीला गणपती बाप्पांचं विसर्जन होत असतं. आणि ह्या 10 दिवसामध्ये गणपती बाप्पांचे जे गणेश तत्व आहे तर ते पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये 1000 पटीने जास्त प्रमाणात असतात. तसेच या अनंत चतुर्दशीच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते. आणि म्हणून अनंत चतुर्दशीला आपल्याला व्रत करायचं आहे आणि अनंताचा पूजा अर्चा देखील आपल्याला करायची आहे. अनंत म्हणजेच भगवान श्री हरी विष्णूंचा एक अवतार आहे, म्हणून या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची अनंत रूपाची पूजा ही केली जाते. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही प्रभावी उपाय देखील करायचे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. उद्या अनंत चतुर्दशीला आपल्याला एका सुपारीचा अतिशय प्रभावशाली उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्याला सर्व कामामध्ये यश प्राप्त होईल. आपल्या घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपामध्ये राहील. आपल्या घरातील दारिद्र्य गरिबी ही संपून जाईल. त्याचबरोबर कुटुंबावरती कोणतंही वाईट संकट हे येणार नाही. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम गण गणपते नमः हे लिहायला देखील विसरू नका. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडला, हेल्पफुल वाटला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. आजच्या व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर तो तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही कधीही केला तरीसुद्धा चालेल, कारण उद्याचा दिवस हा अतिशय शुभ आणि महत्त्वाचा आहे. जर आपण उद्याच्या दिवशी हा उपाय केला तर आपल्याला कुठले फळ प्राप्त होईल? तर पहा, उद्याच्या दिवशी हा सुपारीचा उपाय करायला खूप महत्त्व आहे. तर पहा, आपण एखादं महत्त्वाचं काम करत असतो आणि ते काम पूर्ण करण्यासाठी आपण आपला पूर्ण 100% त्यामध्ये देत असतो, परंतु आपण कितीही कष्टाने मेहनतीने ते काम जर केले तर त्या कामामध्ये आपल्याला यश आपल्याला प्राप्त होत नाही, आपल्याला त्याचा योग्य मोबदला प्राप्त होत नाही. पहा, कधी कधी नोकरी प्राप्तीसाठी आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो, परंतु आपण खूप कष्ट मेहनत करूनसुद्धा आपल्याला ती नोकरी प्राप्त होत नाही किंवा आपण एखादं काम करायला गेलो की त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत नाही, काही ना काही अडथळे आपल्याला त्यामध्ये निर्माण होत. त्याचबरोबर जर आपल्यावरती एखादं कर्ज आहे, ते कर्ज फेडण्यासाठी आपण खूप मेहनत कष्ट करत आहोत, परंतु खूप कष्ट मेहनत करूनसुद्धा आपलं ते कर्ज जे आहे तर ते फिटत नाही. आपण कितीही ठरवलं तरीसुद्धा आपल्या हातून जास्तीचा पैसा हा खर्च होतो आणि आपल्या आर्थिक समस्या ह्या आपल्याला जाणवायला सुरुवात होते. लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न नाही किंवा ती आपल्या घरावरती स्थिर राहत नाही. यासारख्या सर्व समस्या दूर होण्यासाठी हा उपाय अतिशय प्रभावशाली मानला जातो. आपल्या घरामध्ये अडीअडचणी का येतात? जर आपल्या घराला दोष लागलेले असतील, आपल्या घरामध्ये काही नकारात्मकता असेल, काही पितृदोष असेल, काही वास्तुदोष असतील, तर असे दोष जर घरामध्ये असतील तर आपल्याला ह्या अडीअडचणी निर्माण होतात आणि ह्या सर्व समस्या सुरुवात झाल्यानंतर आपल्याला समजत नाही की ह्या सर्व समस्या आपल्या घरामध्ये का येत आहेत. म्हणूनच आपण जर विशिष्ट तिथींवरती असे काही उपाय जर केले तर त्याचे पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होते आणि आपल्या जीवनातील सर्व समस्या ह्या नक्कीच दूर होऊन जातात. त्यामुळेच आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होण्यासाठी, जीवनातील सर्व अडीअडचणी दूर होण्यासाठी, आपल्या घरातील दारिद्र्य आणि गरिबी ही दूर होण्यासाठी आपल्याला हा एक उपाय उद्याच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि शक्य झालं तर तुम्हाला उद्या व्रत देखील करायचं आहे. हे व्रत जे आहे तर ते अतिशय प्रभावशाली असतं. हे व्रत जर आपण केलं तर व्यक्तीच्या जीवनातील ज्या बी अडचणी आहेत, वाईट काळ आहे तर तो त्याच्यावरती येत नाही. या दिवशी तुम्हाला भगवान श्री हरिविष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करायची आहे, म्हणजेच भगवान श्री हरिविष्णूंची पूजा करायची आहे. गणपती बाप्पांची विधिवत पूजा करून त्यांची विसर्जन देखील तुम्हाला करायचं आहे. पहा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक सुपारी लागणार आहे. सुपारी घेताना कोणतीही तुम्ही पूजेत वापरलेली किंवा खराब झालेली, किडलेली घ्यायची नाही, व्यवस्थित आणि नवीन घ्यायची आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व दिलं जातं. तर पहा, विड्यांच्या पानासोबत सुपारी ही पूजेमध्ये ठेवली जाते. गणपती बाप्पांना सुपारी ही अतिशय प्रिय आहे. तर पहा, गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये म्हणजे प्रथम उपासक म्हणून गणपती बाप्पांच्या प्रतीक म्हणून हे सुपारीचा वापर केला जातो. त्याचबरोबर भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या पूजेमध्ये देखील सुपारीचा वापर केला जातो. जर सुपारी संबंधित उपाय उद्याच्या दिवशी जर आपण केला तर आपल्या धनामध्ये वाढ होते, त्याचबरोबर घरामध्ये सुखसमृद्धी वाढते, करिअरमध्ये आपली प्रगती होते. म्हणून आपल्याला एक चांगली सुपारी घ्यायची आहे.
तर पहा, हा उपाय तुम्ही देवघरासमोर करायचा आहे. आसन घ्यायचं आहे, आसनावरती बसायचं आहे. देवघरातील दिवा, धूप, अगरबत्ती तुम्हाला लावून घ्यायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे आणि त्या सुपारीवरती एक लोटा जल घ्यायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. 11 पळी शुद्ध पाणी आपल्याला त्या सुपारीवरती टाकत ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत त्या सुपारीवरती अभिषेक करायचा आहे. सुपारी ही स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर एक विड्याचं पान आपल्याला घ्यायचं आहे. हे विड्याचं पान घेताना तुम्ही जोड पान घ्यायचं आहे. त्या विड्याच्या पानावरती चिमूटभर तुम्हाला अखंड तांदूळ ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्या तांदळावरती तुम्हाला ही जी सुपारी आहे तर ती ठेवायची आहे. हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांच्या फोटोसमोर ठेवायचं आहे. पान ठेवताना देठ हा देवांकडे असायला हवा अशा पद्धतीने ठेवायचा आहे. आणि त्यानंतर त्या सुपारीला हळद कुंकू तुम्हाला वाहायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि तिथेच बसून तुम्हाला 3 वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे आणि 1 वेळा श्री सुक्ताचं पठण करायचं आहे. दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती होण्यासाठी, तुमच्या घरातील दारिद्र्य गरिबी दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. भगवान विष्णू, माता लक्ष्मी आणि भगवान गणेश यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे. गणपती बाप्पा हे विद्येचे, ज्ञानाची देवता आहे, त्याचप्रमाणे ते विघ्नहर्ता देखील आहेत. मनोभावे हात जोडून नमस्कार करायचा आहे आणि तुमच्या जीवनातील विघ्न, संकट, अडचणी ह्या दूर होण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करायची आहे. प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होऊ द्या असं तुम्हाला गणपती बाप्पांना सांगायचं आहे. या 10 दिवसांमध्ये जर आपल्याकडून कळत नकळत काही पाप झालं असेल, काही चुकलं असेल तर त्याबद्दल माफी देखील मागायची आहे. त्यानंतर ही सुपारी काही वेळासाठी देवघरामध्येच आपल्याला ठेवायची आहे. यानंतर तुम्हाला ती सुपारी तिथून उचलायची आहे आणि एक लाल कलरच्या कपड्यामध्ये तुम्हाला ती सुपारी बांधायची आहे. आणि त्यानंतर ही सुपारीची पोटली तुम्हाला पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. ही सुपारी अभिमंत्रित झालेली असते. या सुपारीला अभिमंत्रित केल्यामुळे लक्ष्मीला आकर्षित करण्याची शक्ती त्या सुपारीमध्ये असते. त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्राप्ती होते आणि यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास करत असते. यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य, गरिबी ही संपूर्णपणे नष्ट होते आणि आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश प्राप्त होते. त्याचबरोबर जे आपण विड्याचे पान आणि तांदूळ घेतलेले आहेत तर ते तुम्ही बाहेर पक्ष्यांना खायला देऊ शकता आणि ते पान जे आहे तर ते निर्माल्यामध्ये टाकू शकता. अशा पद्धतीने हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर चला इथेच थांबवते माझा व्हिडिओ. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.